हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मिरच्या घेतलेल्या आहेत मैत्रिणींनो, ह्या ह्या तळायच्या मिरच्या आहेत अशा मोठ्या मोठ्या. तर ह्या मिरच्यांपासून मी अगदी छान तुम्हाला चटपटीत अशी रेसिपी दाखवणार आहे. बघा, ह्या मिरच्या स्वच्छ मी धुवून घेतलेल्या आहेत पाण्याने, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्यातले मी बी हे सर्व काढून घेतलेले आहेत. हे बी कशासाठी काढायचे, आपल्या दाताखाली कचकच करू नये म्हणून हे सर्व बी आपल्याला काढून घेतलेत मी. त्यानंतर काय के केलं आहे बघा, इथे एक ताट घेतलेले आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हे मसाले आपल्याला मिरच्यांसाठी घ्यायचे सगळं सगळे. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दोन चमचे, दोन तीन चमचे घेतलेत, पाहू शकता. भाजलेला कूट आहे मैत्रिणींनो ह्यो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये दोन चमचे मी इथे बेसन पीठ टाकून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर जेवण जात नसेल तर ही मिरची नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप टेस्टी होती. त्यानंतर आपल्याला एक चमचा छोटा हळद टाकून घ्यायची बघा. हळद टाकून झाल्याच्यानंतर थोडीशी मिरची पावडर टाकली मी इथे, धना पावडर टाकून घेतला एक चमचा आणि एक चमचा कांदा मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचा जिरं टाकून घेतले बघा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे थोडंसं आणि हे सर्व आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचे. त्याआधी आपण कोथिंबीर चिरून घेऊया थोडी. स्वच्छ कोथिंबीर ही धुवून घेतलेली आहे मैत्रिणींनो. कोथिंबीर स्वच्छ धुवूनच घ्यायची कोणत्या पण भाजीला आपल्याला. बारीक छान चिरून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो. तोंडाला चव नसेल ना तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही कहा करून बघा. जिथे एक भाकरी खासान तिथं दोन भाकरी खासान तुम्ही. तर ही कोथिंबीर पण आपल्याला सग सगळी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची बघा आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता मिक्स छान झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, पाणी टाकून घ्यायचे आणि आपल्याला हे असं घट्टसं बेटर ह्याचं करून घ्यायचे, लय पातळ करायचं नाही.
कारण मिरच्यामध्ये आपण कोरडा मसाला नाही भरणार मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण भरून घेणार आहे. मैत्रिणींनो तुम्ही बेसन पीठ न टाकता, शेंगदाण्याचा न कूट टाकता ह्याच्यामध्ये आप बटाटा उकडून असा किसून तो पण तुम्ही ह्याच्यामध्ये भरू शकता. त्या मिरच्या पण खूप छान होत्यात बटाटा भरून. पाहू शकता अशा पद्धतीने मी हे मिरच्या भरून घेणार आहे. मैत्रिणींनो चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा मिरच्यांचा रेसिपी तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून मला नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. जे कोण नवीन असेल त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना तुम्ही शेअर करू शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी ह्या सर्व मिरच्या भरून घेणार आहे आणि भरून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते, कारण सर्व मिरच्या भरत बसलं तर व्हिडिओ मोठा होतो ना, म्हणून. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या ह्या भरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे गॅस पेटून घ्यायचा आहे आणि कढई आपल्याला ठेवून घ्यायची बघा गॅसवर. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही टिफिनला पण ही मिरच्यांची रेसिपी करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे एक दीड पळी तेल टाकायचे आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा मी जिरं टाकून घेणार आहे बघा. आणि जिरं आपलं छान फुललं ना त्यानंतर ह्याच्यामध्ये एक एक करून मिरची आपल्याला सोडून द्यायची तेलावर अशा पद्धतीने. तर पाहू शकता मैत्रिणींनो सर्व मिरची कढईमध्ये सोडून दिली. त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं आणि वाफेवर ह्या मिरच्या आपल्याला होऊन द्यायच्यात. दोन मिनिटाच्या नंतर झाकण खोलून परत पाहायचे आणि मिरच्या वर खाली करायच्यात आपल्याला ह्या आणि छान होऊन द्यायच्यात.
त्यानंतर परत झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला एक मिनटं. एक मिनिटाच्या नंतर झाकण खोलून पाहायचे आणि परत मिरच्या वर खाली आपल्याला करून घ्यायच्यात ह्या. पाहू शकता एक साईडनी छान मस्त आपल्या मिरच्या परतलेल्या आहेत आणि जेवढ्या परतन ह्या मिरच्यांना मैत्रिणींनो तेवढ्या छान लागतात खायला. छान पलटी करून घेतल्यात आपण. डाळ भातासोबत आपल्याला तोंडी लावायला खूप म्हणजे भारी लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. एक मिनिट आपण परत झाकण ठेवून घेऊया. एक मिनिटाच्या नंतर झाकण खोलून पाहायचे आपल्याला. तर पाहू शकता मैत्रिणींनो मस्त आपल्या ह्या मिरच्या झालेल्या आहेत. तर छान वर खाली करायचे बघा मिरच्यांना आपल्या. आणि त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची भरपूर सारी. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा ह्या मिरच्या आपल्याला छान मिक्स करून घ्यायच्यात बघा कोथिंबीरमध्ये. तर मैत्रिणींनो ही मिरच्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा मला. आणि एकदा खरंच करून पहा, खूप टेस्टी होत्यात. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.